हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे शुक्रवारी 17 संघटनांनी आपल्या मागण्यांसाठी विधानभवनाचं दार ठोठावलं. maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती संघटनेनं मानधन, पेन्शन, ग्रॅज्युएटी, बोनस अशा विविध मागण्यांसह सरकारच्या विरोधात एल्गार पुकारला. तर गोंडवाना रिपब्लिक पार्टी, गोसीखुर्द प्रकल्पग्रस्त शेतकरी मजूर आणि मच्छीमार कृती समिती संघटनांनी देखील सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी खबरदारीचा उपाय म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री.
हिवाळी अधिवेशनाच्या सातव्या दिवशी म्हणजे शुक्रवारी maharashtra राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटना आपल्या विविध मागण्या घेऊन टेकडी रोडवरील मोर्चा स्थळावर सलग तिसऱ्या दिवशी ठाम होती. जोपर्यंत सरकार त्यांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन करत राहणार असल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं.
आज आप आपने हमारे मोर्चे को पहले दिन मुलाकात दी थी. हम 3 दिन से यहाँ पे बैठे हैं, लेकिन शासन कहाँ से भी सकारात्मक चर्चा करने के लिए नहीं तैयार था. इसलिए सभी संगणक परिचालकों को जो 12 साल से न्याय नहीं मिला है, उसके आक्रोश में सभी ने ये जो विधान भवन में जाने का सोच लिया था, लेकिन पुलिस प्रशासन के दबाव की वजह से यही नहीं यहाँ पे रोक लिया है. जब तक हमारी मांगे पूरी नहीं होती है, ये nagpur हम छोड़ने नहीं वाले. हमारी जान भी चले गई तो भी कोई बात नहीं.
maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा भव्य मोर्चा शुक्रवारी विधानभवनावर धडकला. यावेळी महिलांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी सरकारविरोधात घोषणाबाजी केली.
आम्हाला का पेन्शन नको? आज आमच्या परित्यक्ता आणि विधवा ज्या बाया आहेत, एकल महिला आहेत, त्यांचं किती किती प्रॉब्लेम आहे त्यांना हे त्यांनाच माहिती आहे आणि त्याच आम्हाला, आम्ही त्यांचं दुःख समजू शकतो. पण आम्हाला असं वाटतंय की तरीसुद्धा या सरकारने आमचं ऐकायला पाहिजे. जर आमचं नाही ऐकलं तर आम्ही याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करू, पण आम्ही मागे हटणार नाही. आम्हाला किमान वेतन जे आम्हाला किमान वेतन ज्याचे आम्ही हकदार आहोत ते आम्हाला दिलेच पाहिजे.
धनगर जातीसह इतर कोणत्याही जातीला अनुसूचित जमातीच्या आरक्षणात सामावून घेऊ नये या प्रमुख मागणीसह गोंडवाना रिपब्लिक पार्टीच्या मोर्चानं शुक्रवारी विधानभवनावर धडक दिली. या मोर्चात आपल्या विविध मागण्यांचं निवेदन सरकारला सादर करण्यात आलं.
आमच्या आदिवासी समाजावर जो अन्याय होऊन राहिलेला आहे हा आम्ही आता खपवून घेणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आदिवासी आमची मुख्य मागण्या घेऊन आम्ही आमचं काय डेलिकेशन आहे हे आम्ही निवडणुकीतून दाखवून देऊ, हेच या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे.
प्रकल्पग्रस्त कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरीच्या बदल्यात 5 लाख रुपये देण्यात यावे. मिहान प्रकल्पग्रस्त आणि जिल्ह्यातील इतर प्रकल्पग्रस्तांना भरपाई दिली जावी. गोसीखुर्द प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर आणि मच्छीमार कृती समिती संघटनेनंही आपल्या प्रमुख मागण्यांसाठी शुक्रवारी आंदोलन केलं.
आज आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनाच भेटणार आहोत आणि आज जर भेटून आमच्या वेदनांच्या विषयी, आमच्या मागण्यांच्या विषयी जर सविस्तर चर्चा करणार नसेल सरकार, तर आम्ही 4 दिवस इथेच मुक्कामान राहणार आहोत. आणि म्हणून आम्ही हे प्रमुख कार्यकर्ते लोक आलेले आहोत जे की ते थांबू शकतील. या ठिकाणी दरवर्षी आमच्यासोबत महिला येतात मोठ्या प्रमाणावर. या ठिकाणी महिला याच्याकरता आल्या नाहीत की त्यांची गैरसोय होते राज्याला, आणि म्हणून आमचे सगळे तरुण जे लोक दिसतात ज्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे, या तरुणांनी ठरवून टाकलेलं आहे की जोपर्यंत मुख्यमंत्री आमच्याशी भेटणार नाही, चर्चा करणार नाही, तोपर्यंत आम्ही जाणारच नाही.
maharashtra राज्य दिव्यांग शाळा वर्कशॉप एम्प्लॉईज फेडरेशन ऑर्गनायझेशनचा मोर्चा देखील लक्षवेधी होता. यावेळी अधिकाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांचे निवेदन सरकारला सादर केलं.
मोठमोठे होर्डिंग्स, मोठमोठे बोर्ड लावून आणि दिव्यांगांच्या नावाने मतं घेऊनच फक्त शासनाला मोठं जर व्हायचं असेल तर आम्ही न्याय कोणाला मागायचा? आमची शासन दरबारी एकच मागणी आहे, आम्हाला 8 एप्रिल 2015 पासून शासनाने ज्याप्रमाणे त्यांचाच GR काढला त्याच GR प्रमाणे समस्त कर्मचाऱ्यांना 123 शाळेतील कर्मचाऱ्यांना 100% वेतन द्यावं, हीच आमची रास्त मागणी आहे.
हिवाळी अधिवेशनाच्या 7व्या दिवशी आदिवासी विकास विभागाच्या कला, क्रीडा आणि संगणक शिक्षक कृती समितीच्या मोर्चानं आपल्या विविध मागण्यांचं निवेदन सरकारला सादर केलं. यावेळी सरकारविरोधात घोषणा देखील करण्यात आल्या.
आता amaravati ATC अंतर्गत विभागीय क्रीडा स्पर्धा पार पडल्या akola या ठिकाणी 8, 9, 10 या डिसेंबर तारखेला, पण त्यावेळेस पण एक पण क्रीडा शिक्षक तिथे स्पर्धेला नव्हता. विना क्रीडा शिक्षकाच्या स्पर्धा तिथं पार पडल्यात. आमची शासनाला हीच मागणी आहे की आम्हाला सेवा सातत्य द्यावं. येत्या या महिन्यापासून शासनाने आम्हाला शाळा रुजू करण्यासाठी परवानगी द्यावी.
प्रोटेस्ट ब्लॉक इंडिया संघटनेचा मोर्चा देखील शुक्रवारी विधानभवनावर पोहोचला. अतिक्रमणग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि वेगळ्या vidharbha च्या मागणीसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
त्या ठिकाणी या भाजप सरकारने घोषणा केली होती की आम्ही vidharbha राज्य मिळवून देऊ, vidharbha राज्य घोषित करू. या मुद्द्यावरती या ठिकाणच्या भोळ्याभाळ्या जनतेचं मत त्यांनी घेतलं आणि त्यांचा विश्वासघात केला. आज दुसरी पंचवार्षिक योजना संपून राहिली तरीसुद्धा या भाजपच्या सरकारने vidharbha राज्य वेगळं दिलेलं नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा विश्वासघात करणारी जी काही सरकार आहे, हे विश्वासघात सरकार, ही सगळी जनता त्यांना आपला हात दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जर vidharbha राज्य वेगळं झालं नाही तर हा लढा अधिक तीव्र स्वरूपाचा आम्ही करणार आहोत. तर अशा प्रकारच्या मागणी घेऊन या अधिवेशनावरती आम्ही या ठिकाणी आलो आहे.
maharashtra पोलीस परिवार आणि पोलीस मित्र न्याय हक्क संघर्ष समितीच्या बॅनर अंतर्गत पोलीस कुटुंबियांच्या मोर्चानं अधिवेशनाच्या 7व्या दिवशी विधानभवनावर हल्लाबोल केला. यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या विविध मागण्या यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या विविध मागण्यांचं निवेदन सरकारला सादर केलं.
ती जुनी पेन्शन योजना पूर्ववत सुरू करण्यात यावी. तसेच maharashtra पोलिसांना बोलायला कुठे व्यासपीठ नाही. प्रत्येक शिक्षक मतदारसंघ आहे, क्रीडा मतदारसंघ आहे, पण पोलिसाचा मतदारसंघ नाही. त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे की आमदार आमचा पोलीस आमदार व्हायला पाहिजे आणि आमच्यासाठी पोलीस मतदारसंघ तयार करून द्यायला पाहिजे, जेणेकरून आमचा पोलीस प्रतिनिधी विधानभवनमध्ये आमच्या समस्या मांडायला तयार होईल.